नमस्कार, मी डॉक्टर पोपट कुंभार, राहणार मळद. माझं स्वतःचं धन्वंतरी क्लिनिक म्हणून दवाखाना आहे. मी गेली सहा महिने अ, सहा महिन्यापासून गोचिड तापाने आजारी होतो. त्याचे सर्व आ त्यासाठी सगळे सलाईन वगैरे सगळ्या सगळ्या गोष्टी केल्या. मी स्वतः डॉक्टर असल्यामुळं मी बरेच माझ्यावर प्रयोग केले. बाकीच्या डॉक्टरांचं पण सल्ले घेतले, बाकीच्या डॉक्टरांकडून पण ट्रीटमेंट घेतली. परंतु गुळवेल अ, हे हे Dhanraj Gawade यांचं अ, कामधेनू आणि ॲक्युपंक्चर ॲक्युपंक्चर निसर्गोपचार केंद्र जे आहे त्या केंद्रामध्ये गेल्यानंतर ते आमचे मित्रच आहेत, पण त्यांनी मला एक अ, काढा सांगितला. त्या काढ्यामध्ये गुळवेल, अ, तुळशी आणि सुंठ ह्या तिन्हीचं मिश्रण हे अ, एक अ, दोन कप पाण्यामध्ये दोन कप पाण्यामध्ये टाकून ते उकळून त्याचा अर्धा कप पाण्या अ, पाण्याचा रस झाला की तो अ, स- आपले अ, जो अ, नैसर्गिक गुळ आहे की ज्याच्यामध्ये केमिकल्स नाहीत अशा गुळामध्ये ते मिश्रण करून ते जर रोज सकाळी अनुशापोटी घेतलं तर त्याचा चांगला परिणाम होतो असं त्यांनी सांगितलं. म्हणलं आपण हा प्रयोग तर करून बघू. आणि हा प्रयोग केल्यानंतर माझ्या असं निदर्शनास आलं की त्याचा बराच फायदा होतोय आणि गेली आठ दिवस झाले मी त्याचा अ, ग- काढा रोज घेतोय आणि त्यापासून आता माझं दुखणं पूर्णपणे कमी झालेलं आहे.